नमो बुद्धाय, जय भीम. भारतीय बौद्ध महासभेचे दुसरे अध्यक्ष तथा चैत्यभूमीचे निर्माते, बौद्धाचार्यांचे जनक, सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंत भीमराव रमाई आंबेडकर यांची आज एकशे तेरा तेरावी जयंती आपण साजरी करतोय. भैयासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन तसेच त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदरणीय कवी अशोकजी वासाटे सर, किनवट समतानगर यांनी अतिशय सुंदरसं वंदनगीत लिहिलेलं आहे, ते आपल्यापुढं घेऊन येत आहे. रमाई भीमाच्या या प्रिय लाडक्याला, रमाई भीमाच्या या प्रिय लाडक्याला, चला करू वंदन या सूर्यसुपुत्राला, चला करू वंदन या सूर्यसुपुत्राला. आई बाबा नंतर या सूर्यसुपुत्राने त्यांच्याच पावलावर पसंत केले जाणे. ना थांबू दिला गाडा पुढे चालविला, चला करू वंदन या सूर्यसुपुत्राला, चला करू वंदन या सूर्यसुपुत्राला. समाजाने किती लाविली दुषणे, साहिली यशवंताने तिनी मूटपणे. अशोका दिनाच्या या भाग्यविधात्याला, अशोका दिनाच्या या भाग्यविधात्याला, चला करू वंदन या सूर्यसुपुत्राला, चला करू वंदन या सूर्यसुपुत्राला. रमाई भीमाच्या या प्रिय लाडक्याला, चला करू वंदन या सूर्यसुपुत्राला, चला करू वंदन या सूर्यसुपुत्राला.